हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.
अरे सह्याद्रीचा वाघ आज शांत झाला होता. महाराज राजा शिवछत्रपतींचा देह शांत झाला होता. अरे सह्याद्री आज रडत होती. या महाराष्ट्रातला प्रत्येक मावळा आज डोळ्यामध्ये अश्रू होते. संपूर्ण महाराष्ट्र आज पोरका झाला होता. संपूर्ण महाराष्ट्र आज पोरका झाला होता. मायबाप सर्व रयत रडत होती. अरे संपूर्ण जनता रडते यात नवल नाही. मायबाप सह्याद्रीच्या दर्याखोऱ्या आज रडत होत्या. अरे पशु पक्ष्यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू होते, मुके जनावर सुद्धा आज रडत होते. राजे गेले. बघता बघता वार्ता संपूर्ण सह्याद्रीच्या दर्या कोपऱ्यात पोहोचली, महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात पोहोचली. आमचा राजा गेला म्हणून सर्व समाज शोक शोकाकुळ होता. अरे समाज रडतोय नवल नाही, महाराज पशुपक्षी रडत होते. आणि याच पशुपक्ष्यांमध्ये एक वाघ्या नावाचं कुत्र माझ्या राजाच्या संगतीमध्ये राहणार वाघ्याला कळालं, वाघ्याला कळालं माझा राजा गेला. महाराज तडफडत होता. गर्दी झाली होती, राजे गेले होते, गर्दी झाली होती, अंत्यविधी होणार होत्या, मंत्रादी झाले, अंत्यसंस्कार करायचे, अग्नी दाग दिला, सर्व समाज शोकाकुळ होता. आणि एवढ्यामध्ये वाघ्या नावाचं कुत्र अरे राजाकडे बघत, दोनही डोळ्यामध्ये अश्रू आहे, धाय मोकलून रडत. त्या मुक्या जनावराला बोलता येत नाही, मात्र राजाकडे पाहत त्याचा अंतकरण म्हणत असेल, अरे राजे राजे तुम्ही जर गेले असाल तर आम्ही जगून काय करायचं राजे, काय करायचं. अरे हातामध्ये साखळ दांड होता, बांध हातामध्ये कुत्र्याचा माझ्या वाघ्याचा तो साखळदांड हातामध्ये होता. वाघ्याने मारला झटका आणि तेवढ्या गर्दीमधून धावत पळत गेला आणि माझ्या राजांच्या चितेमध्ये उडी मारली आणि परत बाहेर नाही आला. एका मुक्या जनावराने माझ्या राजासोबत देह ठेवला. याचा अर्थ मायबाप मी म्हणतोय, माझा राजा देव नव्हता, माझा राजा संतही नव्हता, पण आज माझ्या राजामुळे देव सुरक्षित आहे, माझ्या राजामुळे संतांचं अस्तित्व आहे. मग माझ्या राजासोबत गेलेला वाघ्या नावाचा कुत्रा सुद्धा श्रेष्ठ ठरला, त्याला सुद्धा खऱ्या अर्थाने स्वर्ग मिळाला. म्हणून बनायचं असेल तर चांगल्याच्या दारातला कुत्रा जरी बनलं तरी चालेल, व्हावे त्याचे द्वारी श्वानयाती. मग महाराज संताच्या दारातला जर कुत्रा आम्ही झालो, संताच्या संगतीमध्ये जर गेलो तर तिथे काय होईल?
राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण.
हा
तेथे राम नाम होईल श्रवण. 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 घडला भोजन उच्चिष्टाचे, घडला भोजन उच्चिष्टाचे, तेथे राम नाम होईल श्रवण. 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 घडला भोजन उच्चिष्टाचे, घडला भोजन उच्चिष्टाचे,
घडला भोजन उच्चिष्टाचे, घडला भोजन उच्चिष्टाचे, तेथे राम नाम
होईल श्रवण. तेथे राम नाम
होईल श्रवण. तेथे राम नाम होईल श्रवण. तेथे राम नाम होईल श्रवण.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.